नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. C T E T आणि टी ई टी परीक्षेची तयारी करता असणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी या ठिकाणी आपण नवीन ज्या काही नोट्स आहेत तर त्या सुरू केलेल्या आहे. तर त्यामध्ये आज या नोट्सचा आपला आपला आठवा व्हिडिओ या ठिकाणी आहे. तर आठ नंबरची या ठिकाणी नोट मराठी अध्यापनशास्त्रावर जी काही आधारित आहे तर तो टॉपिक आहे आजचा विद्यार्थी मूल्यमापन पद्धती. मूल्यमापन हे सर् सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी महत्त्वाचा घटक आहे आणि मूल्यमापनाशिवाय कोणतंही जे काही उद्दिष्ट आहे तर ते साध्य झालं किंवा नाही हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी योग्य मूल्यमापन आपल्याला करावं लागतं. मग नेमकं कोणती मूल्यमापन पद्धती विद्यार्थ्यांसाठी वापरायची आहे हे आपल्याला बघायचे आहे. तर यामध्ये तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघूया आपण की मूल्यमापन म्हणजे काय. तर मूल्यमापन ही शाळेने विद्यार्थ्यांच्या वर्तनात केलेल्या बदलांबद्दल पुरावे गोळा करणे आणि त्याचा अर्थ लावण्याची प्रक्रिया आहे. तर मूल्यमापन ही शाळेने विद्यार्थ्यांच्या वर्तनात म्हणजे वर्तना वर्तनात जो काही बदल झाला आहे तर तो बदल एक पुराव्यानिशी त्या ठिकाणी जपून ठेवणे किंवा पुराव्यानिशी त्या ठिकाणी गोळा करणे आणि त्याचा अर्थ लावण्याची एक प्रक्रिया आहे, तिलाच मूल्यमापन असे म्हटलं जातं. मग या मूल्यमापनामध्ये नेमकं कोणकोणते मूल्यमापन आहे, कोणकोणत्या पद्धती या ठिकाणी आहे ते आपल्याला बघायचे आहे. पहिली आहे निदानात्मक मूल्यमापन पद्धती. निदानात्मक मूल्यमापन हे एक साधन आहे ज्याद्वारे विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वामध्ये आढळलेल्या दोष किंवा कमतरतांचे योग्य ज्ञान मिळू शकते. या त्रुटी दूर करण्यासाठी आणि योग्य त्या व्याकरणात्मक भाषा शिकवण्यासाठी उपयोगी पडत असते, त्यालाच निदानात्मक मूल्यमापन असे म्हटलं जातं. मग आता या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वामध्ये म्हणजे विद्यार्थ्यांनी केलेल्या कृतीमध्ये जे काही दोष त्या ठिकाणी आढळले जातात किंवा कमतरता या ठिकाणी शब्द वापरलेला आहे, दोष किंवा कमतरता या ठिकाणी या त्रुटी दूर करण्यासाठी आणि योग्य आणि व्याकरणात्मक भाषा शिकवण्यासाठी उपयोगी पडत असते, त्याला निदानात्मक मूल्यमापन म्हणतात. म्हणजे त्याचं निदान करणे आणि त्यावर योग्य ते योग्य ते तो बदल करून ती पद्धती व्यवस्थितरित्या ती शिकविणे, त्यालाच निदानात्मक मूल्यमापन असे म्हटलं जातं. यापुढे आहे स्थान निश्चयन मूल्यमापन. मग ही पद्धती केव्हा वापरायची तर या मूल्यमापन पद्धतीमध्ये शिक्षकांनी अध्यापन करण्यापूर्वी विद्यार्थ्यांना काही गोष्ट प्राप्त केलेल्या असतात. म्हणजे अध्यापन करण्याच्या अगोदर देखील मुलांना काहीतरी ज्ञान त्या ठिकाणी असतं. मग हे ज्ञान कोणतं आहे तर किंवा त्यांना ते ज्ञान कुठून मिळालं तर ते त्यांच्या घरी असू शकतं, घरून मिळालेलं असू शकतं किंवा परिसरातून किंवा समाजातून किंवा पूर्वीच्या इयत्तेतून काही ज्ञान विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आत्मसात केलेले असते. मग आत्मसात केलेले जे काही ज्ञान आहे त्याचा शोध घेणे आणि जे मूल्यमापन केले जाते त्यास निश्चयन मूल्यमापन असे म्हणतात. मग यापूर्वी किंवा पूर्वज्ञानावर आधारित हे मूल्यमापन आहे की विद्यार्थी नेमकं यावरून विद्यार्थ्याचे अध्ययन क्षेत्रामधील जे काही स्थान आहे, म्हणजे पुढील जे काही घटक अध्यापन करायचं आहे त्यापूर्वी विद्यार्थ्यांना किती पूर्वज्ञान आहे हे यानुसार त्या ठिकाणी लक्षात येतं आणि त्यानुसार पुढील प्रक्रिया शिक्षकाला करता येते. पुढचं मूल्यमापन आहे अकारिक. विद्यार्थ्यांचा विकास चालू असताना मूल्यमापन करणे व विद्यार्थ्यांची प्रगती समजून घेणे म्हणजे अकारिक मूल्यमापन होय. विद्यार्थी प्रगती तपासणीच्या दृष्टीने तत्काळ दुरुस्तीचे दृष्टीने मूल्यमापन महत्त्वाचे ठरते. मग यामध्ये फायदा काय आहे तर अध्यापन प्रक्रियेमध्ये ताबडतोब आपल्याला बदल करता येतो. त्या विद्यार्थ्याला ते कितपत समजले किंवा जो काही उद्दिष्ट आहे तर ते साध्य होत नाही अध्यापनाचे, तर यावेळेस ताबडतोब त्या ठिकाणी अध्यापन प्रक्रियेमध्ये बदल करून त्याला जास्तीत जास्त ती गोष्ट आत्मसात किंवा अध्ययनास पूरक ठरेल अशा प्रकारे अध्यापन पद्धतीमध्ये बदल करता येत असतो. मग अकारिक मूल्यमापन हे महत्त्वाचे त्या ठिकाणी मानल्या जातं, कारण हे विद्यार्थी प्रगती तपासणीच्या दृष्टीने तत्काळ आणि दुरुस्तीच्या दृष्टीने देखील मूल्यमापन हे महत्त्वाचे ठरत असते, कारण हे विद्यार्थ्याचा विकास चालू असतानाच मूल्यमापन करत असतो आणि त्याची प्रगती देखील आपण समजून घेत असतो, त्याला अकारिक मूल्यमापन असे म्हणतात. पुढे आहे समग्र किंवा संपूर्ण मूल्यमापन देखील म्हणतात किंवा अंतिम मूल्यमापन देखील याला शब्द वापरलेला आहे. तर समग्र मूल्यमापन म्हणजे काय, तर एखादे विशिष्ट ध्येय असलेले शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी आपले उद्दिष्ट किती प्रमाणात साध्य केले हे तपासण्यासाठी जे मूल्यमापन केले जाते त्यास समग्र मूल्यमापन असे म्हणतात. म्हणजे एखादं ध्येय म्हणजे पूर्ण त्याचं शिक्षण झाल्यानंतर जे काही मूल्यमापन केले जाते त्यास समग्र मूल्यमापन असे म्हटलं जातं. मग यामध्ये कोणकोणत्या परीक्षेचा समावेश त्या ठिकाणी आहे, तर तोंडी परीक्षा आहे, प्रात्यक्षिक परीक्षा आहे किंवा विविध चाचणी या ठिकाणी उपयोगी ठरत असतात. त्याला समग्र मूल्यमापन म्हणजे तो कोणताही जर कोर्स असेल तर त्या कोर्सच्या शेवटी घेतलेलं मूल्यमापन समग्र मूल्यमापन म्हणून ओळखल्या जात असतं. पुढे आहे सातत्यपूर्ण मूल्यमापन. आता राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाचमध्ये नाविन्यपूर्ण मूल्यमापन तंत्राचा वापर करण्यात आला. मग परीक्षाद्वारे विद्यार्थ्यांवरून येणारा ताण दूर करण्यासाठी मूल्यमापनाचा स्वीकार केला गेला. मग यामध्ये प्रकल्प असेल म्हणजेच प्रोजेक्ट ज्याला म्हणतो आपण, तोंडी परीक्षा असेल किंवा तोंडी जे काही कार्य असेल ते, लिहिणे असेल किंवा वाचणे असेल, यासारख्या विविध गोष्टी या सातत्यपूर्ण मूल्यमापनाद्वारे साध्य ठरत असतात. मग याचा वापर करून विद्यार्थ्यांना जो काही येणारा जो काही ताण आहे म्हणजेच पूर्ण वर्षानंतरच त्या ठिकाणी परीक्षा घ्यायची किंवा वर्षानंतरच मूल्यमापन करायचं, हा जो वर्षभराचा जो काही अभ्यासक्रम आहे किंवा वर्षभराच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवणं शक्य होत नाही किंवा त्याद्वारे विद्यार्थ्यांना ताण येतो. मग हा ताण दूर करण्यासाठी या सातत्यपूर्ण मूल्यमापनाचा स्वीकार त्या ठिकाणी केला आहे. यामध्ये विविध चाचण्या घेतल्या जातात. पुढचं आहे क्षमताधिष्ठित मूल्यमापन. अभ्यासक्रमात दिलेल्या अभ्यासक्रमात दिलेल्या क्षमता अध्यापन प्रक्रियेतून साध्य झाल्या की नाही यासाठी मूल्यमापन केले जाते आणि याच मूल्यमापनाला काय म्हटलं जातं? क्षमताधिष्ठित, म्हणजे ती क्षमता त्यामध्ये अवतरली किंवा नाही किंवा ती क्षमता तो त्याने मिळवली किंवा नाही हे बघण्यासाठी हे मूल्यमापन मूल्यमापन केले जात असते. मग यामध्ये कोणकोणते घटक आहे किंवा कोणकोणत्या गोष्टी गोष्टींचा समावेश आहे? तर बघा, श्रवण, भाषण, वाचन, लेखन, म्हणजे या जे काही भाषेचे जे काही कौशल्य आहे त्याच पद्धतीने आकलन असेल, मग तो कितपत त्या ठिकाणी आकलन करू शकतो किंवा आकलन आकलन आकलनदृष्ट्या कितपत तो त्याचा हेतू त्या ठिकाणी साध्य झालेला आहे अध्यापनाचा, हे देखील लक्षात येतं. त्यानंतर शब्दसंपत्ती असेल शब्दसंपत्ती असेल किती शब्द तो त्याने आत्मसात केलेले आहे किंवा किती शब्द त्याला कळतात किंवा ते पाठाद्वारे असेल किंवा कवितेच्या माध्यमातून असेल किंवा वक्तृत्व स्पर्धेमध्ये तो किती शब्दांचा त्या ठिकाणी वापर करतो किंवा बोलताना किती शब्दाचा वापर करतो हे यातून लक्षात येत असतं. त्याचप्रकारे आहे स्वयंअध्ययन तो किती प्रमाणात करतो, ती क्षमता स्वयंअध्ययनाची क्षमता त्यामध्ये किती प्रमाणात आत्मसात झाली आहे हे समजणं देखील महत्त्वाचे आहे आणि हे समजण्यासाठी क्षमताधिष्ठित मूल्यमापन केले जाते. भाषेच्या व्यवहारात उपयोग, मग त्याला एखादा जर उदाहरणार्थ वाक्प्रचार त्या ठिकाणी शिकवला आणि तोच वाक्प्रचार तो बोलताना किंवा संवाद साधताना त्याचा वापर करत आहे. त्याचप्रकारे समानार्थी शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, व्याकरणाचा कुठलाही भाग असेल, जर तो आपल्या व्यवहारामध्ये त्या शब्दाचा वापर करत असेल तर त्यालाच भाषेच्या व्यवहारात उपयोग असे म्हटलं जातं. आणि भाषेच्या व्यवहारात उपयोग जर तो योग्य पद्धतीने करत असेल तर ती क्षमता त्याने आत्मसात केली आहे, ती क्षमता त्याने मिळवली आहे असं ठरवून पुढील अध्यापन प्रक्रिया त्या ठिकाणी होत असते. पुढे आहे भाषेवर प्रभुत्व. मग ज्याप्रमाणे वक्तृत्व स्पर्धेमध्ये असेल किंवा संवादशैली असेल तर या दोन कौशल्यामध्ये भाषेवर आपलं किती प्रभुत्व आहे किंवा भाषण करताना वेगवेगळे विषय त्या ठिकाणी दिले जातात आणि त्या विषयानुसार फक्त भाषण पाठ करून त्या ठिकाणी न बोलता तो कशा प्रकारे आपल्या भाषेचा वापर करतो आणि भाषेवर आपलं प्रभुत्व दाखवतो हे गरजेचं आहे. त्यानंतर आहे व्याकरण, आणि व्याकरणाची किती कितपत त्याच्यामध्ये क्षमता आलेली आहे हे या मूल्यमा मूल्यमापनाद्वारे त्या ठिकाणी मूल्य याद्वारे मूल्यमापन केले जाते. आणि व्याकरण असेल, भाषेवर प्रभुत्व असेल, भाषेच्या व्यवहारात उपयोग असेल, स्वयंअध्ययन असेल, यासारख्या सग सर्व गोष्टीमध्ये त्याची क्षमता त्या ठिकाणी बघितली जाते. याच मूल्यमापनाला क्षमताधिष्ठित मूल्यमापन असे म्हटलं जातं, कारण वेगवेगळ्या अभ्यासक्रमात वेगवेगळी क्षमता आत्मसात करण्याचे त्या ठिकाणी उद्देश असतो. ती क्षमता कितपत त्याने साध्य केलेली आहे किंवा मिळवली आहे हे बघण्यासाठी या मूल्यमापनाचा वापर केला जातो. त्यानंतर शेवटचं आहे संगणक आधारित मूल्यमापन. तर संगणक आधारित मूल्यमापनाचा फायदा काय आहे किंवा उपयोग विद्यार्थी कशा प्रकारे करतात, तर आनंददायी मूल्यमापन करण्यासाठी संगणक त्या ठिकाणी उपयोगी ठरत असते. मग आपण कशा प्रकारे विद्यार्थ्यांचं जे काही मूल्यमापन आहे तर त्यांना संगणक कितपत त्या ठिकाणी ते संगणकाची जी काही क्षमता असेल किंवा संगणक कित किती प्रमाणात ते त्यांना येते किंवा कशाप्रमाणे ते आपल्या अध्यापनात आणि अध्ययनात त्याचा वापर करतात या गोष्टीवर आपण मूल्यमापन करू शकतो. मग उदाहरण उदाहरणार्थ जर घ्यायचं ठरलं तर विविध चाचण्यांचे आयोजन आपण याद्वारे करू शकतो आणि संगणकामध्ये विविध चाचण्या जसं वस्तुनिष्ठ म्हणजेच एम सी क्यूज वगैरे जे काही प्रश्न असतात तर ते आपण जर देऊन त्यामध्ये विद्यार्थी जर ते प्रश्न योग्य पद्धतीने सोडवत असेल तर अतिशय उत्कृष्टपणे तो सहभाग त्या ठिकाणी नोंदवतो आणि सहभाग नोंदवत असताना त्याला एक आनंददायी अध्यापन अध्ययनाचे कार्य त्या ठिकाणी होत असते आणि यातूनच आपल्याला तो संगणक कितपत त्या ठिकाणी शिकला किंवा संगणकाचा वापर आपल्या अध्ययनात कितपत करत आहे ही या मूल्यमापनाद्वारे आपल्याला समजत असतं. तर या पद्धतीने सात जे काही मूल्यमापनाचे प्रकार आहेत ते आपण बघितलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रकारे चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच कमेंटच्या माध्यमातून काही तुम्हाला या व्हिडिओच्या बाबतीत काही सांगायचं असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. Thank you.